सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मागील 2018 म्हणजे मागील 7 वर्षापासून मित्र फाउंडेशन चिंचखेड रोड नवरात्र उत्सव मित्र मंडळ यांच्या मार्फत आम्ही दरवर्षी नवरात्र उत्सव साजरा करतो. यामध्ये दांडिया, रास गरबा दांडिया इथे खेळला जातो आणि सर्व विशेष म्हणजे सर्व प्रकारच्या महिला, बाल, पुरुष सर्व इथं मनमोकळ्या मनाने इथं नवरात्र दांडिया खेळतात आणि न घाबरता आमच्या लाडक्या बहिणी इथं येऊन एका भावावर विश्वास ठेवून इथं येतात आणि गरबा उत्सव साजरा करतात आणि रास दांडिया करतात. याचा मला मनापासून खूप खूप अभिमान आहे आणि मी सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चिंचखेड रोड मित्रमंडळ फाउंडेशनच्या वतीनं देवीचा हा सप्ताह चालू असताना या मित्रमंडळाचे मुख्य आयोजक बापूसाहेब पाटील असतील, अल्पेशजी पारख असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, गेल्या महिन्यापासून अथक परिश्रम त्यांनी केले आणि या प्रांगणामध्ये निफाड तालुक्यातील सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं शिस्तीचं पालन शासकीय नियमानुसार दांडिया रास खेळत आहे. रोजच्या रोज अनेक बक्षिसं देखील या मित्रमंडळाच्या वतीने देण्यात येत आहे. सर्व शिस्तीचं पालन आहे आणि अतिशय देवीमय वातावरण इथं निर्माण झालेलं आहे. बापूसाहेब असतील, अल्पेश काका असतील आणि सर्व मित्रांचा प्रयत्न असेल की प्रत्येक भक्ताच्या मनासारखा दांडिया रास इथं घडला पाहिजे. तेव्हा त्यांचं देखील आव्हान असेल की परिसरातील सर्वात जास्तीत जास्त भक्तांनी या मंडळात, या प्रांगणात येऊन या देवीच्या दांडिया रासचा आनंद घ्यावा. FINAL POINT मध्ये आपण आपला वेळ दिला, आपल्याला सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
पिंपळगाव शहरामध्ये नवरात्र उत्सव खऱ्या अर्थाने अत्यंत आनंदात आणि उत्साहात त्या ठिकाणी होत आहे. आजची ही नवरात्र उत्सवाची पाचवी माळ आहे. आपण जर मागे जर बघत असाल तर हजारो महिला त्या ठिकाणी गरबा नृत्य करत आहेत. परंतु चिंचखेड रोड नवरात्र उत्सव त्याचप्रमाणे मित्र फाउंडेशन, MB foundation या माध्यमातून ही काही नवरात्र उत्सव घेतले आहेत. याच्यामध्ये अत्यंत शिस्तबद्ध अशा पद्धतीने ही नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरी होत आहे. त्याचबरोबर या गरबा उत्सवामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस दररोज देत असतो. त्याच्यामध्ये 11 पैठणी असतील, मोबाईलचे स्टँड असतील, मिक्सर असेल. उद्यापासनं त्या ठिकाणी पिठाची गिरणी ही 15,000ची त्यामध्ये आम्ही भेट देत आहोत. आणि रात्री 9 वाजता त्या ठिकाणी आरती होते. या आरतीसाठी प्रत्येक नगरातल्या 21 जोड्या त्या ठिकाणी या आरतीसाठी येतात आणि संपूर्ण माहोल हा बदललेला असतो. त्याचप्रमाणे गरबा झाल्यानंतर रात्री 12 वाजता परत आरती त्या ठिकाणी होत असते. या नवरात्र उत्सवामध्ये सर्व समाजातील घटक, महिला, पुरुष, बाल, वयोवृद्ध सर्व हे मोठ्या संख्येने सहभागी होतात. मी तर असे म्हणेल, हा पिंपळगाव शहरातील हा सगळ्यात मोठा नवरात्र उत्सव या ठिकाणी मित्र फाउंडेशनच्या वतीने होतो, याचा आम्हाला विशेष असा अभिमान आहे. मी सर्व पिंपळगावातील नगरवासियांना नवरात्राच्या खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.